मिक्सरला हातही लावायचं नाही ना वेगळं असं चिकन शिजवून घ्यायचं ना तांदूळ शिजवून घ्यायचा, तरीसुद्धा मोकळी फडफडीत अरोमॅटिक चमचमीत लाजवाब बिर्याणी तयार. हो, तुम्ही अगदी बरोबर ऐकलं. आज आपण कुकरच्या एका शिट्टीमध्येच बिर्याणी तयार करणार आहोत. म्हणजे या बिर्याणीला आपण वन पॉट मील किंवा बॅचलर बिर्याणी असं देखील म्हणू शकतो. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. कमीत कमी वेळेत कमीत कमी भांड्यांमध्ये कुकरच्या एका शिट्टीत तयार होणारी मोकळी फडफडीत चमचमीत लाजवाब चिकन बिर्याणी. साधी सोपी चमचमीत रसरशीत तरीही पटकन तयार होणारी चिकन बिर्याणी बनवण्यासाठी इथे आपल्याला अर्धा किलो चिकन घ्यायचं आहे आणि हे चिकन आपल्याला 3-4 वेळा पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि त्यातील सगळं पाणी निथळून काढायचं आहे. आता हे चिकन आपल्याला मॅरिनेट करायचं आहे. त्यासाठी आपल्याला अर्धा चमचा धने पावडर, पाव चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा तिखट लाल मिरची पावडर, अर्धा चमचा बिर्याणी मसाला पावडर, पाव चमचा हळद आणि 1 चमचा मीठ घ्यायचं आहे. आता स्वच्छ धुवून घेतलेल्या चिकनमध्ये आपल्याला 1 वाटी घरचं घट्ट दही घालायचं आहे आणि ते जास्त आंबट असता कामा नये. दही घातल्यानंतर आपण जे आत्ता पावडर मसाले घेतलेत ना ते सगळे पावडर मसाले यामध्ये घालायचे आहेत. मूठभर बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीरसुद्धा घालायची आहे आणि कोथिंबीरीच्या निम्मा आपल्याला बारीक चिरलेला पुदिना घालायचा आहे. 1 चमचा आलं लसणाची पेस्ट घालायची आहे. मूठभर बिरिस्ता म्हणजे ब्राऊन रंगावर तळलेला कांदा घालायचा आहे. बिर्याणीला याशिवाय चव येत नाही. 2 चमचे साजूक तूप देखील घालायचे. आता हे सगळे जिन्नस आपल्याला हाताच्या साहाय्यानं चिकनमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. हलक्या हातानं अगदी व्यवस्थित चोळून चोळून घ्यायचे, म्हणजे चिकनच्या आतपर्यंत हे सगळे जिन्नस मुरतील. जर तुम्ही बॅचलर असाल आणि तुमच्याकडे खूप सारी भांडी उपलब्ध नसतील किंवा तुम्हाला एवढी सगळी भांडी खराब करायची नसतील ना, तर चिकनच्या दुकानामध्ये हे सगळे पावडर मसाले अगदी 5 रुपयांच्या साशेमध्ये सहज मिळतात. आलं लसणाची पेस्ट देखील मिळते. हे पहा, आपले सगळे जिन्नस चिकनला अगदी व्यवस्थित चोळून झालेले आहेत. आता चिकनवर झाकण ठेवायचं आहे आणि आता हे चिकन आपल्याला किमान 5 ते 6 तासांसाठी असंच मुरत ठेवायचं आहे. जर तुम्ही उद्या बिर्याणी करणार असाल ना, तर आदल्या दिवशी रात्रीच हे सगळे जिन्नस चिकनला चोळायचे आणि झाकण ठेवून चिकन फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. फ्रीजमध्ये ठेवायचं, फ्रीझरमध्ये नाही. असं केलं तर चिकन बिर्याणी करताना आपली घाई गडबड होत नाही आणि चिकन तर अगदी व्यवस्थित मुरतं, त्यामुळे ते लवकर शिजतं आणि लवकर बिर्याणी होते. हे पहा, आता बिर्याणी मसाल्यासाठी आपल्याला 4 मोठे कांदे आणि 4 मोठे लालबुंद टोमॅटो बारीक चिरून घ्यायचे. प्रत्यक्ष बिर्याणी तयार करताना आपल्याला काही गरम मसाले लागणार आहेत, ते असे 8 काळी मिरी, 8 लवंग, 1 इंच दालचिनीचा तुकडा, 4 हिरवी वेलची, अर्धा स्टारफूल, अगदी थोडासा जावित्रीचा तुकडा, अर्धा चमचा शाही जिरं, 2-3 तमालपत्र आणि मूठभर तळलेले काजू घ्यायचे. या व्यतिरिक्त आपल्याला पाव वाटी आलं लसणाची पेस्ट, 2 मोठे चमचे पुदिन्याची पेस्ट आणि अर्धी वाटी तळलेला कांदा घ्यायचा आहे.
हे पहा, मी रात्री चिकन मुरण्यासाठी ठेवलं होतं, ते अगदी व्यवस्थित मुरलं आहे. आता बिर्याणीसाठी आपल्याला निवडून साफ करून स्वच्छ करून घेतलेला अर्धा किलो बिर्याणी राईस घ्यायचा आहे. मी इथे कोणताही ब्रँडेड किंवा पॅकिंगचा तांदूळ वापरत नाही आहे. कोणत्याही किराणा मालाच्या दुकानात जो बिर्याणीसाठीचा राईस मिळतो ना, तोच मी इथे वापरतो आहे. मला हा 120 रुपये किलो असा मिळाला आहे. आता हा तांदूळ आपल्याला 3-4 वेळा पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, परंतु तांदूळ धुताना अगदी हलक्या हाताने धुवायचा आहे. जर तुम्ही तांदूळ अगदी रगडून रगडून धुतलात ना, तर मग शिजताना आपला तांदूळ तुटतो. तांदूळ 3-4 वेळा पाण्यानं स्वच्छ धुवून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला नवीन पाणी घालायचं आहे आणि हा तांदूळ आपल्याला झाकून किमान अर्ध्या तासासाठी बाजूला ठेवून द्यायचा आहे. त्यामुळे प्रत्यक्ष बिर्याणी करताना तांदूळ शिजायला अजिबात वेळ लागत नाही, अगदी पटकन तांदूळ शिजतो. आता आपण प्रत्यक्ष बिर्याणी तयार करायला घेऊया. त्यासाठी गॅसवर एक मोठा कुकर गरम करण्यासाठी ठेवायचा आहे आणि कुकर गरम झाला की त्यामध्ये आपल्याला 1 वाटी म्हणजे साधारण 100 ग्रॅम इतकं तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला हे पहा 2 लवंग, 2 काळी मिरी, 2 हिरवी वेलची, अगदी अर्धा इंच दालचिनी, चिमूटभर शाही जिरं आणि 2 स्टारफुलच्या पाकळ्या घालायच्यात. अगदी थोडंसं तमालपत्रसुद्धा घालायचं आहे. आता हे सगळे जिन्नस आपल्याला अगदी 10-15 सेकंद हलवून घ्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे, अर्धा चमचा मीठ घालायचं आहे आणि आता आपल्याला हा कांदा मध्यम आचेवर रंग बदलेपर्यंत एकसारखा परतत राहायचा आहे. अशा प्रकारे मीठ घातल्यानंतर कांदा लवकर परतला जातो आणि कांद्याला पाणी देखील सुटतं. मी मुद्दामच इथे मोठा म्हणजे उभ्या आकाराचा कुकर वापरला आहे, कारण बिर्याणीला यामध्ये वाफ चांगली बसते, दम चांगला बसतो. हे पहा, अगदी 3-4 मिनिटांमध्येच कांद्याला रंग बदलला आहे. आता यामध्ये आपल्याला आलं लसणाची पेस्ट घालायची आहे आणि ही पेस्ट आपल्याला मिनिटभर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आलं लसणाची पेस्ट मिनिटभर परतून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला पुदिन्याची पेस्ट घालायची आणि आता ही पुदिन्याची पेस्ट आपल्याला या सगळ्यांबरोबर मध्यम आचेवर 3-4 मिनिटं तेल सुटेपर्यंत एकसारखी परतत राहायची आहे. आपल्या या दोन्ही पेस्ट जर कच्च्या राहिल्या ना, तर आपल्या बिर्याणीला कच्चा असा उग्र दर्प येईल. त्यामुळे या दोन्ही पेस्ट आपल्याला 3-4 मिनिटं तेल सुटेपर्यंत एकसारख्या परतत राहायच्यात. हे पहा, 3-4 मिनिटांनंतर आपल्या पेस्टनं तेल सोडायला सुरुवात केलेली आहे. आता यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे आणि हा टोमॅटो आपल्याला मिनिटभर मोठ्या आचेवर परतत राहायचा आहे. अशा प्रकारे मिनिटभर मोठ्या आचेवर टोमॅटो परतला ना, तर त्याचा कच्चा उग्रदर्प उडून जातो. मिनिटभर टोमॅटो परतून झाल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम बारीक करायची आहे. कुकरवर झाकण ठेवायचं आहे. आपल्याला झाकण ठेवायचं आहे, लावायचं नाही आहे. आणि मंद आचेवर या टोमॅटोंना आपल्याला 5 मिनटं दरदरून वाफ काढायची आहे. अशा प्रकारे 5 मिनटं दरदरून वाफ काढली ना, तर आपला टोमॅटो मऊ पडतो आणि व्यवस्थित शिजतो. 5 मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे आणि सगळे जिन्नस चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित हलवून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचे. आता यामध्ये आपल्याला 2 चमचे धने पावडर, 1 चमचा जिरे पावडर, 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, 4 चमचे बिर्याणी मसाला पावडर आणि अगदी पाव चमचा हळद घालायची. आणि आता आपल्याला हे सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, हलवून घ्यायचे.
सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला आपण मॅरिनेट केलेलं चिकन घालायचं आहे आणि ते सुद्धा मोठ्या आचेवर आपल्याला या मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. चिकन मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर सुद्धा आपल्याला मोठ्या आचेवर हे चिकन 5 मिनिटं एकसारखं हलवत राहायचं आहे, परतत राहायचं आहे. आपण चिकन रात्रभर मुरत ठेवलं होतं, त्यामुळे ते चांगलं मऊ पडलेलं आहे. आणि आता अशा प्रकारे 5 मिनिटं मोठ्या आचेवर चांगला चटका देऊन हलवून घेतलं ना, तर ते आणखीन व्यवस्थित मुरेल आणि सगळा मसाला त्यामध्ये शिरेल. हे पहा, 5 मिनटं मोठ्या आचेवर चिकन हलवून घेतल्यानंतर, परतून घेतल्यानंतर चिकनला कसं तेल सुटलं आहे. आपण ज्या प्रकारे चिकनला सगळे जिन्नस म्हणजे दही, गरम मसाले लावून मुरवण्यासाठी रात्रभर ठेवलं होतं आणि आत्ता आपण चिकन मसाल्यामध्ये परतून परतून घेतोय. असं केल्यानं आपली चिकन बिर्याणी अगदी रसरशीत होते, ज्यूसी होते. आता आपण ज्या पातेल्यामध्ये चिकन मुरण्यासाठी ठेवलं होतं ना, त्या पातेल्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालायचे. पातेलं वेसून घ्यायचे आणि ते पाणी आपल्याला या चिकनमध्ये घालायचे आहे. आणि आता कुकरवर झाकण ठेवून आपल्याला 5 मिनटं मंद आचेवर दरदरून वाफ काढायची आहे. 5 मिनिटानंतर झाकण काढायचे. पाहताय ना तुम्ही आपल्या चिकनला कशी दरदरून वाफ बसली. तेल आणि पाणी किती सुटले पहा आणि रंग पण पहा किती सुरेख आला आहे, अगदी लाल चुटूक. आणि हे पहा, चिकनचा लगेचच तुकडा पडतोय. आपलं चिकन 80% शिजलेलं आहे. आपल्याला एवढं चिकन शिजवायचं आहे, खूप शिजवायचं नाही आहे, पूर्णपणे शिजवायचं नाही आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मीठ आणि एका लिंबाचा रस घालायचा आहे आणि हे दोन्ही जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. आपण चिकन मॅरिनेट करताना देखील मिठाचा वापर केला आहे, कांदा परतताना देखील मिठाचा वापर केला आहे, याचा अंदाज घेऊनच आपल्याला मीठ घालायचं आहे. एकदा सगळ्या मसाल्याची आपल्याला चव घ्यायची, त्याप्रमाणे मीठ घालायचं आहे. सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत, हलवून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम बारीक करायची आहे आणि आपण जो तांदूळ भिजत घातला होता ना, त्यातलं सगळं पाणी निथून काढायचं आहे आणि तो तांदूळ आता यामध्ये घालायचा आहे. आपण जे प्लेटमध्ये खडे मसाले काढून ठेवले होते ना, ते सगळे खडे गरम मसाले यामध्ये घालायचे आहेत. आणि आता आपल्याला तांदूळ पूर्णपणे मिक्स करायचा नाही आहे, अगदी थोडासा मिक्स करायचा आहे आणि नंतर एकसारखा करून घ्यायचा आहे, वरचेवर एकसारखा करून घ्यायचा आहे. चिकन त्यामध्ये मिक्स करायचं नाही आहे. 2-3 चमचे साजूक तूप घालायचे. साजूक तुपाचा वापर केल्यानं तांदूळ एकमेकांना चिकटत नाही, बिर्याणी मोकळी फडफडीत होते. शिवाय बिर्याणीला अरोमा तर छान येतोच आणि ती पचायलाही हलकी होते. यानंतर यामध्ये आपल्याला 1 वाटी पाणी घालायचं आहे. फक्त तांदूळ पूर्णपणे बुडेल इतपतच पाणी घालायचं आहे. आपण अर्धी वाटी पाणी अगोदर घातलेलं आहे आणि चिकन परतताना देखील भरपूर पाणी सुटलेलं आहे आणि चिकन शिजताना अजून पाणी सुटणार आहे, त्यामुळे खूप पाणी घालायचं नाही. अगदी तंतोतंत तांदूळ बुडेल इतपतच पाणी घालायचं आहे, म्हणजे एकच वाटी पाणी घालायचं आहे. आपलं चिकन अर्धवट शिजलेलं आहे आणि तांदूळ देखील आपण अर्धा तास भिजवून घेतलेला आहे, त्यामुळे खूप पाण्याची गरज नाही आहे. बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर आणि बारीक चिरलेला पुदिना घालायचा आहे. लक्षात ठेवा, चिकन बिर्याणीला पुदिना आवश्यक आहे, मटन बिर्याणीला नसला तरी चालतो किंवा नसतोच. पुदिनाने बिर्याणी अरोमॅटिक तर होतेच, शिवाय पाचकही होते.
आता कुकरचं झाकण लावायचं, गॅसची फ्लेम बारीक करायची आणि मंद आचेवर 5 मिनटं दरदरून वाफ येऊ द्यायची. 5 मिनटं दरदरून अशा प्रकारे वाफ काढली ना तर आतमधले सगळे जिन्नस आहेत ना त्यांना पाणी सुटतं आणि वाफ तयार होते. आता गॅसची फ्लेम मोठी करायची आणि मोठ्या आचेवर आपल्याला कुकरला एकच शिट्टी करायची. लक्षात ठेवा, आपल्याला एकच शिट्टी करायची आहे. आणि लक्षात ठेवा, शेगडीच्या सगळ्यात छोट्या बर्नरवर आपल्याला कुकर ठेवायचा आहे, मोठ्या बर्नरवर ठेवायचा नाही आहे. कुकरची एक शिट्टी झाली आहे. आता पूर्णपणे वाफ जाऊ द्यायची आहे आणि पूर्णपणे वाफ गेल्यानंतर सुद्धा लगेचच आपल्याला कुकर उघडायचं नाही आहे, 5 मिनिटांनी उघडायचं आहे. पाहिलं ना, आपण चिकन तांदळामध्ये मिक्स केलं नव्हतं आणि रंगाचा वापरही केला नव्हता तरी किती मस्त रंग आला आहे. आणि तांदळाचा शीत न शीत पहा कसा वेगळा होतोय, अजिबात एकमेकांना चिकटला नाही आहे. आणि दरवा तर इतका सुटला आहे की विचारायलाच नको. शिवाय तांदूळ चिकन शिजलंय का हे पाहण्याची अजिबात गरज नाही आहे. आपली मोकळी फडफडीत अरोमॅटिक रसरशीत ज्यूसी चिकन बिर्याणी तयार झाली आहे. सगळ्यात शेवटी बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर आणि तळलेले काजू घालूयात आणि गरमागरम ही बिर्याणी आपण एका सर्विंग प्लेटमध्ये सर्व करूया. पाहिलं ना तुम्ही, मिक्सरचा अजिबात वापर न करता, जास्त भांड्यांचा वापर न करता कुकरमध्ये एकाच शिट्टीमध्ये कशी पटकन बिर्याणी तयार झाली ते. तुम्हीसुद्धा श्रावण सुरू होण्याच्या आतमध्ये एकदा तरी अशा पद्धतीनं चिकन बिर्याणी तयार करून पहा. मग कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.